मित्रांनो आजचा व्हिडिओ भन्नाट असणार आहे. तर आज पण आलोय गरवायला, पण खवळे गरवायला आलोय आणि एका भन्नाट स्पॉटला आलोय. लावलंय पीठ गळाला. आता भावेश बघूया पहिलोच खवळो काढता काय. आली भावेश.
हॅलो आलो, काढलंय ना वर. फेल गेलो कधी.
हो बघ काढलंय,
येणार इथं थांब, इथं परत आपण ही
भावेशान पण काढला, मी पण काढलंय.
दोन वाटे झापकन
आलो आलो आलो.
खवलं खवलं काय कर असं म्हणीत जातो, मग मी वरते लगेच.
<laughs> हो बघा. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ भन्नाट असणार आहे. तर आज पण आलोय गरवायला, पण खवळे गरवायला आलोय आणि एका भन्नाट स्पॉटला आलोय. तर नदीत ना आपण जाऊन बघितलं आपल्या त्या दिवशी, पण नदीतले खवळे ना लागत नाही पटापट. तर आज नाही का वेगळ्या स्पॉटला आलोय, खवळ्याच्या स्पॉटला आलोय. मजा येणार आहे जामच गरवूक. तर बघूया व्हिडिओ कसा इंटरेस्टिंग होतो की नाही, ते किती खवळे लागतात. तर इकडे बघता, इकडे आलो आपण खवळे पकडायला. इथे ना गेल्या वर्षी आपण आलो होतो दोनदा, खूप खवळे लागतात इकडे. जबरदस्त स्पॉट आहे एकदम खतरनाक असा. काय गरी गप आधी काठी दे मला.
घरी ते ती बघ गंप्या दाखवली हो, गंप्या तोडी तेव्हा चाकू चाकून तोडी तेव्हा गंप्या
नाही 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 काठी दे, त्याशिवाय गरी नाही मिळणार. तर भावेशला आणलाय खवळे पकडायला आज, आणि गंप्याला आणलाय. तो बघा गंप्या आहे तिथे,
त्यात बांधून आणलं की घरी येत.
सेटअप रेडी आहेत. तरी बघा ही काठी आणली आहे भावेशने. तर काठीला आपण साधारण एक दीड मीटर लाईन बांधणार आणि त्याला हुक छोटा. हा बघा हुक वगैरे लाईनला बांधूनच ठेवला आहे. फोर्टी एम एमची लाईन आहे, चाळीस एम एमची. तर साधारण दोन चार आठवडे एवढा पाऊस आहे मित्रांनो ना, विचारूच नका. दररोज सकाळी उठला की रेड अलर्ट, सकाळी उठला रेड अलर्ट. आज थोडासा कमी आहे, सकाळपासून फक्त एक सर पडले, ती पण दणकाट एकदम. पण आता झाला तासभर नाही पडलाय पाऊस, थोडंसं आकाश मोकळं आहे. तर लाईनला वेट वगैरे अजिबात नाही काय पण. आणि हुक आहे छोटासा एकदम, फक्त नंबर पण माहीत नाही, बराच असेल, जर जवळजवळ सतरा अठरा नंबर पण असेल कदाचित, सतरा अठरा नंबर असेल. हुक खूप छोटा आहे बघा, काय बोंडायला चांगला हा. चला तर भावेशाचा सेटअप तर रेडी झालो आहे.
बघू पण ट्रेलर पण बघू की
दाखव कसो सेटअप झालो. हो बघा असो सेटअप आहे, हो बघा असो सेटअप आहे, लाईन आणि हुक असा.
पण नाही ना देखा काय
तर हे बघा हे ना गव्हाचं पीठ आहे, म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये बेसन थोडंसं मिक्स आहे आणि हळद मिक्स आहे. लावलं आहे पीठ गळाला. आता भावेश बघूया पहिलोच खवळो काढता काय.
नाही लांबना दिसत नाही
सेटअप अजून आमचे रेडी करायचे आहेत, पण बघूया भावेश आता बघता खवळा हत काय बघता. हत भावेश, हत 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 भावेश, एवढ्या जोरात नाहीत तुका <laughs> वडूच होतो या ना. आता नदीची सवय झाली आपल्या फार मारूची.
बाण
<laughs> असो खवळो लागला तर तोंड फाटत त्याचा.
तात झाला रे, सवय झालेली रे आपल्या.
नॉर्मल वड रे, इज्जत घालवलंस छ्या.
कसा साधारण बाण वडतो.
तरी बघा ह्याच्यात पीठ आहे, वडापाव पण खायचे बाकी आहेत, पण हे का काय थारो नाही. <laughs> आले आधी म्हणता एक काढून बघतोय.
येतोच रे, पण कसं वळू
चला सेकंड ट्राय बघूया. काय भावेश विसरलंस की काय?
मेला. अरे नाही, काय समजत नाही, खवळू धरला की नाही दिसत नाही ना रे, दिसत नाही.
होय खवळं लागलं की नाही कळत नाही ते का. दोनदा पीठ खाऊन गेलो खवळं, पण एका काही लागलो नाही अजून.
आधी खाऊ घालतोय रे तर ते
आधी खाऊ घाल नंतर दाखव दे म्हणाचा.
दिसत नाही आज त्या घरात नाही पडलीच ना.
पडली होती,
सगळाच हे उलटा होता आज काहीतरी.
सगळाच उलटा होता. बघून बघ बघ, थांब थांब थांब. हा हा लागलो लागलो भावेश, पहिलोच मासू लागलो मित्रांनो. हो बघा खवळो तो पण जालिम खवळो काढला ना भावेशान पहिल्यांदा, जालिम खवळो.
जालीम लागलो
आणि हुक एकदम परफेक्ट हुक झालाय. चल आता तरी वडापाव खाऊया.
लागलो ना. हम्म चला बघूया जालीम लागलो काय.
पहिलोच मासू पिशवीत काढून ठेव.
अरे जालीम लागलो, नरड्याक वरत्यात लागलो.
तर हा बघा मित्रांनो आपला पण सेटअप रेडी केलाय आणि भावेशला बोलतो वडापाव खा, पण तो काय थांबत नाही.
टोपाकच लाव
त्यांना तीन मासं काढला ना तर बघा अजून पण खवळाने पा काढला नाही, मस्त साईज आहे. हे बघा आता गंप्या बघूया.
बाणासारखं ओढू नको,
गंप्याक सवय नाही, गंप्याक नवीनच सेटअप हातात दिलो असलो. आता गंप्या बघूया कसो काढता मासो धामा
हे बाणासारखं मारी तोंडावर बघ तरी.
जमता का बघूया. गंप्या काढला ना वाटतं गंप्यान पहिलोच. अरे इथं भाल्या भाल्याक नाही जमता गंप्या. गंप्यान पहिलोच खवळो काढला ना. हो बघा नादच खुळा काढून ठेव. आधी वडापाव खाऊया रे.
हा थांब आता.
याची मजा गेली. हा दररोज वडापाव खाणारी मंडळी आल्या आल्या ऐकत नाही आज. नाही लो म्हणून सांगते वडापाव खाऊया. वडापाव खायला या. सकाळी नाश्ता पण नाही केलेला आहे. आधी वडापाव खाऊया नंतर करूया. सकाळी आलो आपण, साडेदहा वाजले असतील.
सारखं ओढले गोळीसारखं.
मित्रांनो ट्राय करतो आता, पहिलाच खवळा पकडून बघूया, पहिलाच मासा पकडून बघूया जमतंय का. कॅमेरा कसा तरी धरला ना भावेशान. काय रे लागलो नाही. म्हणजे पाण्यात जाऊ नको गंप्या, कसं होतं भावेश. पहिलो लागलो नाही, पहिलो तुका पण लागलो नाही ना, दोनदा फेल झाला.
नाही गंप्याक पण पहिलोच लागलो, नंतर काळी धरतोय.
तर बघा मित्रांनो पहिलोच मासो काढलो, पहिलोच खवळो पकडलो कसो तरी. तर आता लाईव्ह दाखवते.
खवळत ना हम्म लागलो लागला लगा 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 रे.
काढलंय काढलंय मित्रांनो, एक काढलंय. हो बघा, एक गंप्यान काढला.
तुम्ही घरी तुडवशाल वाटतं माझी. त्या जालिम आता काढ हे ना नाही काढले तर गरू नको. मी त्याची बाजू ठेव. आता जालिम तो टाकते बघ. जा काम केलं ते येऊ नको पाहिजे.
हम्म काढला ना काढला ना मित्रांनो, बघा जालिम काढला ना.
बघितलं जालिम लगेच, जालिम लगेच काम होणार मागं माहिती आहे. हळू लावला तर दरकी बारीक आणणार रे.
समोसा खातोय.
आता कधी पण लागूचो नाही. जमता गर होता जालिम दोन वाते झापकन
आलो आलो आलो.
ठेवलं ठेवलं काय कर असं म्हणत जातो मग मी वडतोय लगेच.
<laughs> हो बघा, एकदम इकडचे खवळे एकदम असे फ्रेश बघा, कसले खतरनाक आहेत, चकचकीत खवळो. उडी मारता जास्तच आहे. हो बघा, धर बार इकडं ना एव्हरेज साईज असते हीच, तर ही साईज ना इकडे जास्त असते, एकदम मोठी साईज ना इकडे नदीतली.
मोठं नाही लागत पीस. मोठी साईज मध्ये असं
मध्ये असं गंप्या जातस तू आणि बघतस गंप्या काय काढतस की नाही? गंप्या लय वेळान खवळो काढता. गंप्या माझ्यासारखं झालो वाटता.
रे
वडलान वडलान भाविशान वडलान अजून एक. हो बघा,
जालिम पडतंय रे.
जालिम वडतस रे.
एकदा समाजला की पार्क मारूतो शेंगटे सारखा रे.
घे,
शेंगटे सारखा शेंगटे समजत नव्हतं तसं रे. एका समजू लागला तर फार बरोबर जमत.
मजा येते बघा, खतरनाक. बोललो ना भन्नाट व्हिडिओ असणार आहे, प्लॅनच भन्नाट होतो आज मित्रांनो. हो बघा, जरा पसरून दाखव ह्या पिशवी काढशी. हे बघा, एवढे खवळे पकडलेत आपण लगेचच, मस्त. आणि सगळ्यांची साईज ना एव्हरेज साईज आहे बघा, एवढेच भेटतात सगळे खवळेच आहेत, एक दोन दांडकं असले तरी.
ने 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 हे गेलं काय?
आलो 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 भावेश, इलो इलो.
हॅट्रिक मारलाय तीनदा पण फेल नाही झालं.
होय होय, ह्या भावेशने मारलेले हॅट्रिक, तिसरा खवळा काढलाय विदाऊट फेल. काढ
ने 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 दोघां तिघांच्या
गंप्यान काढला ना, मोठोचा वावत नाही वाटता.
ने ने हे म्हटलं की नेता लगेच.
हो बघा, एक गंप्या चकचकीत खवळं काढता, तू लाल साधारण काढतस माका वाटता. बारीक बारीक पाऊस आला होता आणि हा बघा थोडासा धरला आहे, पण आकाश बहुतेक मोकळा आहे आज पूर्ण, एवढा नाही पडणार.
ये सुटलो इथं येऊन सुटलो.
काय म्हणतोस?
जोरात नाही मारलंय म्हटले कशा किती लहान पारा का मारायचा
लहान पोराकने मारायचा.
ह्याचा करताना काय समजतच नाही लागलो.
काढलंय काढलंय मित्रांनो, काढलंय. हो बघा, हो बघा, अजून एक पकडला ना.
तोंडा बघीन तिकडे
आणि गंप्या काय गेलो आपलो, गंप्या तिकडे झाडपाटात घुसलो आहे. बघूया आता तिकडनं किती खवळं आणतात.
काय लागलं
काढलो मित्रांनो, काढलो.
लागला बघा. ए भावेश, हो तांबवशाचो फार शिकलेलो होणार आहे मी, <laughs> त्याच्यामुळे मित्रांनो असा होता. ह्यो तांबवशाचो फार, शेंगटेचो फार, हो खवळ्याचो फार नव. गेलो आपल्या काही तांबवसा घालूचा लागलो. हो बघ आपल्याक जमता का बघूया. भाविष्यात काही जमला नाही अजून काढू का इथं. चार पाच काढला आणि पहिलंच, आणि आत्ता काढूचो बंद झालो कॅमेरा चालू केल्याच्या नंतर. आत्ता काढतंय बघा कसो रापकन. हो बघा भाविष्यात पण लागलो वाटतं. होय हम्म, भाविष्यात पण लागलो. दाखव इकडे बघूया जवळ.
पीक नाही हा. मजबूत पीक हा.
एका पण ठेवून तर उंच पाण्यात मासे आहेत थोडेसे, पण भिजायला होईल जरा. हो बघा कसो बघा होत आहे. बस वडून दाखव रे खवळो उंच पाण्यात ना.
अरे तू कॅमेरा चालूच करू नको.
कॅमेरा चालू केलाय ना की भाविष्याची पावर जाता.
फेलच.
काय झाला? काढलान काढलान काढलान.
सांगते ना आता काढतोय.
हो बघा
काढते म्हणजे काढ.
मी काढते भाविश तुझ्या जागेवर ना. लागला वारा मित्रांनो लय काढलान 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 लाईव्ह काढलान. हो बघा आता तो माझे पडलो. हो बघा
या या चार उडाया मग.
लागले ना मित्रांनो की पटापट लागतात. हा ये ये हो हे बघ जागा वावण्या दिली. हो हो बघ काढलंय बघ काढलंय बघ.
आता खपू गेलो माका बरं तिथे पुरलं असतं साधारण.
ही बघा ही इकडची सगळ्यात मोठी साईज, म्हणजे ही साईज मोठी भेटते साधारण, बाकी एव्हरेज साईज सगळी. तर मित्रांनो हे बघा खवळेच खवळे पकडलेत, सगळे खवळे. तर चालू आहे fishing अजून. तर चला आता जराशी शूटिंग करूया. बरेच खवळे पकडले मी पण. भावी झाडावर ना fishing करताय, म्हणजे कसं माहिती आहे वरून दिसतंय आणि खालून ना चकचकतंय सगळं. कॅमेरा चालू केलंय रे, आता दाखव काढून काय तर.
कॅमेरा चालू ते पीठ पण संपला आता.
पीठ संपला, पीठ देतोय थांब.
दोनच गोळ राहिले.
हम्म काढला, दाखव इकडं जवळ जरा. हो बघा काढला, ठेवून दे पिशवीत ठेवून दे. आता ना इथून भावेशने दोन काढले, मी तीन काढले, भावेशने पण तीन काढले, सॉरी. इथे लागतायत आता बघा, कॅमेरा चालू केला की लागू तर बंद होती पण तो बघा भावेशाने काढला ना, गंप्याला पण लागला.
हो बाई गंप्या उचल. गंप्याक पण लागलो. गोळा कुठे केला गंप्यान?
ऊ माका पण, मग माका पण लागत वाटता नाही, पीठ खाल्ला ना माझा. हो बघ लागला. वाट बघते भावेशाक लागलो तर कसं काम पच्चीस होईल. लागलो गंप्याक, यस बरा झाला. <laughs> गंप्याकडे मासो देख मोकळो मित्रांनो मी. इकडे बघा कसला डॅम आहे खतरनाक जबरदस्त, अंघोळ करायला नादच कुळा. उंच किती आहे माहित नाही, बरंच उंच असेल कारण पाणी ना काळं काळं दिसतंय जबरदस्त.
दोन बोलतात दोन बोलतात
ते सगळं खाली जाते पाणी, एक नंबर. तर इकडे ना खालती आलोय डॅम वरती, इकडे ट्राय करूया. तर तिथे डॅमला ना धबधब्यावर सगळे दांडका आहेत. ही अडई बघा मस्तपैकी बसले, पानकावळा, आमच्याकडे अडई बोलतात, पानकावळा बघा.
पाणी कावला तो
तर पानकावळे बरेच आहेत.
बघूया जालीम स्पॉट आहे काय.
जालिम स्पॉट आहे का बघ, काढून दाखव, काढून दाखव दोन तीन खवळं रापकन. काढला काढला काढला, हो बघ आलो.
जा घेऊन जा तसंच बाहेर पिशवी.
कुठे घेऊन जाऊ <laughs> बाई. आपण पण ट्राय करूया. तर आपण स्पॉट चेंज केला आहे, तिकडे मगाशी गरज होतो हत रे होत पातकात वाटतं रे गंप्याला. खवळं पण येते मित्रांनो, दांडकाला येत, दांडकाला येत तिथं.
खवळं नाही दांडका
काढला ना रोशन का गंप्यान काहीतरी काढला. काय गंप्या दांडकूच निघाले. मोठा गोळा लावूया म्हणजे खवळा लागेल. दांडकू काढता हो.
मग तो करंजी काढला ना तो कडको नवीन डाळला यंदा
हो बघ काहीतरी काढलंय
चांगलो साईज
मस्त साईज निघाले. तर एका धर, एका धर पिशवी कर. पटापट येतात हा दांडका की खवळ्यात महिन्या पण रापकन आले मित्रांनो. मोठा गोळा लावूया म्हणजे खवळा उचलेल लगेच. पाऊस यायच्या अगोदर दोन चार तरी पकडूया मित्रांनो. भरपूर येतात हा, मोठे मोठे येतात मेल्या. हा पीठ घेऊला खवळे वावत नाही येतात गंप्या, लय खवळा आलेला इथं मेल्या मित्रांनो.
होय
छोटा गोळा लावायला पाहिजे. हा बघ गंप्यान काढला मस्तपैकी. झाडावर चढलो गंप्या. आता बघा कसा काढतो, पटापट येतात.
लय मोठे होते, लय मोठे होते दादा.
आता बघा कसा आहे, टाकले टाकले लगेच येतात. आली भावेश.
आलं आलो काढलंय ना व.
होय
गेलो कधी
पाऊस बघ किती येतं, बॅग आणजा.
हो बघ काढलंय
यांना इथं थांब, इथं परत आपण ही
भावेशान पण काढला, मी पण काढलंय. पाऊस पण मारणार आहे. पिशवी कर, पिशवी कर पाहिजे इकडे.
हो गेलो तर मी एकदा खवळो गेलो की पाण्यातच जायचो वाटता इथलो.
मित्रांनो पाऊस बघा, वादळी वारा, लाट बघा, अक्षरशः समुद्रासारखी लाट यायला लागली. हे बघा तुफान पाऊस, वारा पण. मित्रांनो मोकळं गेलंय परत. हे बघा पाऊस गेला पण धू धू धुतला. कसला पाऊस आला मित्रांनो जबरदस्त. दोनदा पाऊस आलाय सकाळपासून, पण मजबूत आलाय. आता काढूया. लांब टाकलात ना की वच उचलणार कोणी, उचलला ना नाही की काय. आलो हो बघ कसलो आलो.
उतरले आता दाखवतोय शत्रुघ्न सिन्हा.
<laughs> कोण कोण
शत्रुघ्न सिन्हा रे,
बघतोय आधी, नाही तर पेल. हो काढला न काढला न काढला.
शत्रुघ्न सिन्हा पाण्यात उतारले
थांब थांब.
बघ गेला धर. वाजलेत किती माहिती आहे का? तीन वाजलेत. आपण घरातून साडे दहाला निघालो, म्हणजे इथे जवळजवळ आपण अकरा सव्वा अकराला fishing चालू केली असणार. अजून काय संपत नाही fishing, म्हणजे अजून मनच भरत नाही मित्रांनो मासे पकडून. उचला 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 उचला.
हो बघ
बघ कसलो काढ आता स्वतःच्या हाताने.
खया हा मोठो काढला ना भावेशान, मोठो काढला ना मजबूत.
थांब गंप्या, कसं जाय पाण्यात तोंडात माती पडत.
शाबास. दाखव भाई इकडे जवळ आण,
मजबूतच पीस होता काही
जवळ आण बघूया. हो बघा ही साईज जरा मोठी आहे धरणात.
कलर पण आत
ठेव ठेव पिशवी ठेव. तर मित्रांनो fishing इथे संपली आहे, पीठ संपला आणि बरेच वाजलेत. हा बघा सूर्य दिसत नाही. हे बघा सूर्याने दर्शन दिले कितीतरी दिवसानंतर. आणि इथे पान कावळे ना चार झालेले, आता दोन दोन आले. हे बघा
तुम्ही टाकून गेली.
तर झाड बघा कसं मध्ये दिसतंय एकदम मस्तपैकी. तर दोन पानकावळे आहेत आणि कसलं भारी वाटतंय बघा जबरदस्त. भावेश पहिल्यांदाच
तिसऱ्यांदा
कसा वाटला?
एक नंबर असता इथं.
म्हणजे मजा येते ना अशी fishing करूक?
इथं वाईट जाता दिवस मग मोजूक लागते.
किती खवळं पकडलेलो आपण? मोजूक लागते. गंप्याने पण खूप पकडले, भावेशने खूप पकडले, मी पण खूप पकडले. आणि हे बघा एवढे मासे पकडले. हे बघा किती आहेत, म्हणजे खूपच आहेत. तिथे ओतून दाखवतो चला चाऱ्यावरती. तर हे बघा किती भेटलेत मासे. तर ओतूया इथे चाऱ्यावरती, चाऱ्यावरती ओतून दाखवतो तुम्हाला किती भेटलेत. ताजे ताजे खवळे आणि दांडका आहेत, पण दांडका जास्त नाहीत, जवळजवळ दहा बारा असले तर असतील चुकूच कदाचित. बाकी सगळे खवळेच आहेत. हे बघा हे बघा किती पकडलेत. आणि साईज ना ही बघा, ही एव्हरेज साईज असते इथली. एकदम मोठे नसतात इकडे, पण एकदम भारी असतात चकचकीत. हे बघा. तर गंप्याला ना आजच आणलेला, म्हणजे पहिल्यांदाच गंप्याला होता. आपण ना गेल्या वर्षी दोनदा आलेलो, म्हणजे एकदा मासे पकडायला आलेलो, एकदा भावेशचं काम होतं म्हणून आलेलो, तेव्हा आपण ट्रेलर बघितला होता. तर नाद खुळा मजा आली खरोखरच. तर पटकन मासे डिवाइड करूया.
मोजतंय लगेच डिमांड नाही मोजतोय मी.
कोण मग मस्त मस्त इथं साईडला ठेव आणि तसंच डिवाइड करून टाक.
डिवाइड करून टाक तसंच.
तुका घे आणि भावेशाक दे.
हो ते डिवाइड करून टाक लगेच.
तर मला काय मासे नको आहेत मित्रांनो, भावेशला आणि गंप्याला भरपूर होतील.
धुवून आला किती? आता धुतलं.
तर आपल्याकडे ना खवळे पकडायला एवढी अशी खास जागा नाही, त्याच्यामुळे मी इकडे आलेलो. इकडे खवळे पटापट लागतात, बघितलात.
एकाच तुला समजते म्हणजे कसं समजत, एकातलं मोजतंय म्हणजे समजत बरोबर.
शूट करायला ना जास्त भेटत नाही, म्हणजे एक माणूस ना प्रॉपर पाहिजे कॅमेऱ्यावरती. आपल्याला घाई असते fishing करण्याची, त्याच्यामुळे सलग असा कॅमेरा घेऊन राहता नाहीत. जाम मासे पकडले, खूप मजा आली खरोखरच. गरवून व्हाळात ना मासे लागतात पण कमी लागतात, पण असे गरवून ना भरपूर लागतात. पीठ जेवढं आणलं होतं ना ते सगळं संपलं. अजून असतं तर अजून तासभर गेला असता. वाजलेत खूपच, बरेच वाजले असतील. तर रोशनला आणायचं राहिलंय, त्याला नंतर आणू थोड्या दिवसानंतर. पावसाने आज भन्नाट साथ दिली. पाऊस फक्त दोन तीन वेळा आला, भिजलोय पण दोन तीन वेळा पाऊस आला आणि गेला. ऊन पण पडलंय बघा, आता बरेच वाजलेत तरी पण ऊन आहे बरंच.
किती टाकलंस?
तर आता पटापट घरी जातो.
दहा झालं.
हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.